संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आता आनंदाची बातमी म्हणजे लाभार्थी मित्रांनो, तुम्हाला मिळणार 2500 रुपये. 2500 रुपये कोणत्या मित्रांना मिळणार, संपूर्ण माहिती जाणून घ्या. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि मित्रांनो, हा लाभ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आता नवीनच 16 तारखेला GR निघालेला आहे, कारण की ज्या लाभार्थ्यांना अगोदर 1500 रुपये मिळत होते त्या लाभार्थ्यांना आता जवळजवळ 2500 रुपये हे महिन्याला मिळणार आहे. कारण की आता ही वाढ 1000 रुपयेची वाढ आहे एका महिन्याला झालेली आहे. कारण कोणते लाभार्थी मित्रांनो जाणून घेऊयात. मित्रांनो, जे लाभार्थी आहे संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना यांना हा लाभ 1500 रुपयेच राहणार आहे. कारण की यामधील एक लाभार्थी म्हणजे दिव्यांग लाभार्थी याच्यामध्ये एक मोडतो किंवा दिव्यांग लाभार्थी अपंग जे आहे मित्रांनो, त्या अपंग दिव्यांग लाभार्थ्यांना आता जवळपास हे 2500 रुपये महिना शासनाने करण्यात आलेला आहे. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना सुद्धा हा लाभ करण्यात येऊ शकतो, कारण की पुढील GR निर्गमित होईपर्यंत ही माहिती आता लेटेस्ट आली आहे मित्रांनो. याच्यावरती अंमलबजावणी अगोदरच झालेली आहे की 1500 वरून 2500 रुपये करण्यात यावा. आता 2500 रुपयाचा GR हा निर्गमित करण्यात आला आहे आणि हे डिक्लेअर करण्यातसुद्धा आलेलं आहे. आता तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे 1500 मिळाले असेल, सप्टेंबर महिन्याचे सुद्धा तुम्हाला 1500च मिळतील. तुम्हाला आता जे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे मित्रांनो, तुम्हाला 2500 मिळू शकतो, कारण शासनाने GR निर्गमित केल्यानंतर याची अंमलबजावणी होऊन हे पैसे डिक्लेअर करण्यात येते. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो. अशा नवीन नवीन माहितीसाठी तुम्हाला आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, कारण की आपल्या चॅनलवर एकदम महत्त्वाची बातमी म्हणजे लेटेस्ट बातमी येत असते. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.